आयुष्यात काहीतरी चमत्कार घडावा आणि सगळं आयुष्यच बदलून जावं असं तुम्हाला वाटतंय का? अहो मग त्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. तो उपाय म्हणजे सूर्यनमस्काराचा. तुम्ही म्हणाल यात काय नवीन आहे, यात काय वेगळं आहे आणि यांनी असं काय बदल होणार आहे? कधी कधी गोष्टी आपल्या जवळच असतात, आपल्याला माहिती असतात, पण आपण त्या कधीही करून बघत नाही, त्यामुळे त्याचे फायदे आपल्याला मिळत नाहीत. सूर्यनमस्कार हा फक्त रोज एक जरी घातला तरी सुद्धा वर्षभरात तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. चमत्कार घडेल म्हणजे नक्की काय घडेल? अहो तुमचं आयुष्य तेजोमय होऊन जाईल, तुम्ही तेजस्वी बनाल. इतरही अनेक फायदे त्याचे तुम्हाला होतील. कोणते आहेत ते फायदे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मानसशास्त्राचा नियम आहे, मानव ज्याचं चिंतन करतो तसाच होतो. आपलंही जीवन तेजोमय व्हावं असं वाटत असेल तर तात्काळ सूर्य उपासना सुरू करा आणि फरक अनुभवा. सुरुवात अगदी एका सूर्यनमस्कारापासून केली तरी हरकत नाही, पण सुरुवात करा आणि रोज एक सूर्यनमस्कार घालत घालत येणाऱ्या पुढच्या मकर संक्रांतीपर्यंत सातत्य ठेवा. मग तुम्हाला चमत्कार दिसेल. नेभळट, दुर्बल, गलिगात्र, निस्तेज, चैतन्यहीन मानव कुटुंब, समाज, राष्ट्र, संस्कृतीचा उद्धार कसा करणार? शरीराला सशक्त बनवण्यासाठी सरळ उपाय आहे, तो म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्य उपासनेमुळे संपूर्ण व्यक्तिमत्वाचा विकास होतो. आपण शरीराने स्वस्थ होतो, मनाने सम आणि बुद्धीने जागृत होतो. माणसाचं शरीर सशक्त तसंच मेहनत करणारं असलं पाहिजे. शरीर निरोगी असेल तरच अन्य भौतिक सुखांचा सुद्धा उपभोग घेता येईल. सूर्य उपासना ही सूर्यनारायणाची उपासना असली तरी देखील तो सर्वांग सुंदर व्यायाम प्रकारही आहे. त्यामुळे शरीराच्या अंग उपांगाला व्यायाम मिळतो. सूर्य उपासनेमुळे बुद्धी तेजस्वी बनते. सूर्याचे मंत्र म्हणत नमस्कार घालावेत म्हणजे अधिक फायदा होतो. अबालवृद्धांसाठी ही उपासना आशीर्वादरूपी आहे आणि आरोग्यवर्धकही आहे. शरीर चांगलं असेल तर मन निरोगी राहतं, यात तुम्हाला काही शंका नसेल. नित्य सूर्यदर्शनाने मानवाचं मन प्रभावी आणि प्रतिकारक्षम बनतं. म्हणून रोज फार नाही, फक्त एक सूर्यनमस्कार सूर्योदयाच्या वेळी घालावा असं शास्त्र सांगतं. अहो साधा विचार करा, सूर्य जगाकडून कोणतीही अपेक्षा करत नाही आणि मोबदल्यात कोणाचीही उपेक्षा करत नाही. प्रामाणिकपणे अविरत आणि तितक्याच तेजाने रोज उगवतो आणि मावळतो, परंतु जाण्याआधी संपूर्ण सृष्टीला जीवनदान देऊन जातो. निष्काम कर्मयोगाचा मोठा परिपाठ सूर्याकडून मिळतो, म्हणून त्याची नित्य उपासना करावी. रोज नित्यनियमाने आपलं काम करणाऱ्या व्यक्तीला वेळेची कमतरता कधीच जाणवत नाही. सूर्य उपासनेने बुद्धी तेजस्वी आणि प्रतिभासंपन्न होते. जीवनात बुद्धीला प्राधान्य देणाऱ्या ऋषींनी ओम तस्य वितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात हा सूर्य गायत्री उपासना मंत्र बनवला. या मंत्राचा आपणही वापर करावा. सूर्याला अभिवादन करावं आणि जीवन तेजस्वी बनवावं. आता तुम्ही म्हणाल की रोज एक सूर्यनमस्कार घालणारे काय चमत्कार होणार आहे? तर नीट लक्ष देऊन ऐका. सूर्य हा ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या आत्म्याचा कारक ग्रह मानला जातो, म्हणजेच तुमच्या चैतन्याचा कारक ग्रह मानला जातो. तुमच्यात जर आत्मविश्वासाची कमतरता असेल, तुम्हाला सतत दिवसभर आळसावलेलं वाटत असेल, कशातही रस नाही असं वाटत असेल, मग तुमचं वय कोणतंही असू द्या, पण तुम्हाला अशा प्रकारच्या समस्या असतील किंवा करिअरमध्ये तुम्हाला गती नसेल, नोकरीत प्रगती होत नसेल, तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करताय त्यात यश मिळत नसेल, तर या सगळ्यावर उपाय आहे सूर्य उपासना. सूर्य उपासना केल्याने या सगळ्यामध्ये यश मिळतं ते हमखास. पण सूर्य उपासना कशी करायची? सूर्य उपासना करण्याचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. त्यापैकी एक पहिला प्रकार म्हणजे तुम्ही सूर्याला रोज जल अर्पण करू शकता. सूर्योदयाच्या वेळेला तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यात अक्षदा, लाल चंदन टाकायचं आहे, जमलं मिळालं तर एखादं लाल फूल टाकायचं आणि हे पाणी बरोबर सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्पण करायचं, सूर्याला नमस्कार करायचा. यामुळे कुंडलीतील सूर्यग्रह बलवान होतो, सूर्यनारायणाची कृपा होते आणि आयुष्यात चैतन्याचा विस्फोट होतो. हा झाला पहिला उपाय. आणखीन एक दुसरा उपाय आहे, तो म्हणजे आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करणं. आदित्य हृदय स्तोत्राबद्दल जर तुम्ही कधीच काही ऐकलं नसेल तर हे स्तोत्र काय आहे ते सांगते. प्रभू श्रीरामचंद्रांनी रावणाबरोबर युद्ध सुरू केलं, पण या युद्धामध्ये सुरुवातीच्या काळात म्हणावं तसं यश मिळेना. तेव्हा प्रभू श्रीरामचंद्रांना ऋषीमुनींनी आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करण्याचा सल्ला दिला, उपासना करण्याचा सल्ला दिला. या आदित्य हृदय स्तोत्रामध्ये सूर्यनारायणाची स्तुती आहे. हे सूर्यनारायणा, तू संपूर्ण सृष्टीचा चालक आहेस. हे सूर्यनारायणा, तुझ्यामुळेच या सृष्टीवरती जीवनसृष्टी आहे. अशा प्रकारचं सुंदर वर्णन त्या आदित्य हृदय स्तोत्रामध्ये आहे. आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करून, उपासना करून, सूर्यनारायणाचा आशीर्वाद घेऊन मग भगवान श्रीराम युद्धभूमीवर गेले आणि त्यांनी रावणाचा वध केला, अशी कथा रामायणात येते. हे आदित्य हृदय स्तोत्र म्हणायला अवघड आहे, पण तुम्ही ते रोज किमान ऐकायला तरी हवं. ऐकलं तरी सुद्धा त्याचा लाभ अनुभवायला येतो.
ऐकताना मात्र ते लक्ष देऊन ऐकायला हवं, नाहीतर ते एका बाजूला लावलंय आणि आपण वेगळंच काम करतोय अशा पद्धतीने ऐकू नये. स्नान करून स्वच्छ कपडे घालून बसावं, डोळे मिटून शांत चित्ताने सूर्यनारायणाचं स्मरण करत हे स्तोत्र ऐकावं, त्याने सुद्धा लाभ होतो. आणि सगळ्यात चांगला उपाय म्हणजे सूर्यनमस्कार सूर्योदयाच्या वेळेला घालावा. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्योदयाच्या वेळेला सूर्यनमस्कार रोज एक जरी घातला तरी सुद्धा सूर्यनारायणाच्या कृपेचा अनुभव येतो. तुम्हाला हे चॅलेंज घ्यायला आवडेल का? ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सुरुवात करा आणि त्यानंतर वर्षभर सातत्याने रोज एक सूर्यनमस्कार घालत राहा. वर्षभरानंतर काय फायदा होतो त्याची डायरीही मेंटेन करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही ना काहीतरी बदल झालेला दिसून येईल. कधी कधी चमत्कार घडून आणणारे उपाय अगदी साधे सोपे असतात, पण आपल्या मनात असतं हे ह्यानी काय होतं त्यांनी काय होतं असं म्हणून आपण सगळं नाकारतो, पण अनुभव मात्र कशाचाही घेत नाही. कुठलीही गोष्ट सातत्याने करून बघावी, मग त्याचा अनुभव आपल्याला येतो. आयुष्य जेव्हा नीरस झालंय, आयुष्यात काही आनंद नाहीये, काही मजा नाहीये किंवा आपल्या आयुष्यामध्ये चैतन्याची कमतरता आपल्याला भासते, तेव्हा तर असे उपाय आपण करून बघायलाच हवेत. मंडळी, सूर्यनारायणाच्या उपासनेचे असंख्य फायदे आहेत, त्यातले काही फायदे आज या व्हिडिओत आपण जाणून घेतले. उदाहरण जर बघायचं असेल तर कर्ण हा सूर्य उपासना करायचा आणि सूर्याचं तेज त्याच्या अंगी होतं असाच उल्लेख महाभारतातही येतो. सूर्य उपासनेने व्यक्ती तेजस्वी बनते हे त्याचं आणखीन एक उदाहरण आहे. सूर्य उपासनेने तुमच्या करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. तसंच सूर्य उपासना केल्यामुळे व्यक्तीचे आयुष्य आरोग्यदायी होते, सर्व रोगांपासून व्यक्तीला मुक्ती मिळते, असे असंख्य फायदे सूर्य उपासनेचे आहेत. मग मंडळी, वर्षभराचं हे चॅलेंज तुम्ही घेताय का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.